कधी विचार केला आहे का की जगात असं कुठलं मंदिर असेल जिथे उंदीर हे देव मानले जातात आणि लोक फक्त त्यांना पाहण्यासाठी, त्यांच्या स्पर्शासाठी, अगदी त्यांच्या खाल्लेल्या अन्नासाठी सुद्धा रांगेत उभे राहतात? राजस्थानच्या बिकानेर जवळचं देशनोकचं करणी माता मंदिर, ज्याला लोक प्रेमाने उंदरांचं मंदिर म्हणतात, इथे साधारण 20,000 पेक्षा जास्त उंदीर राहतात आणि ते सारे भक्तांसाठी कब्बा म्हणजेच लहान बाळांसारखे पवित्र मानले जातात. चला तर मग आज आपण या अद्भुत मंदिराबद्दल चर्चा करूया. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Viral Charcha. तर सुरुवात करूया थोडं मागच्या काळापासून. 15व्या शतकात हे मंदिर बांधण्यात आलं. करणी माता ह्या एक संत, एक योगिनी आणि देवी दुर्गेचा अवतार मानल्या जात होत्या. राजपूत आणि चारण समाज यांना आपली कुलदेवता मानतो आणि हा संदर्भात एक प्रसिद्ध दंतकथा आहे. करणी मातांचा सावत्र मुलगा लक्ष्मण पाण्यात बुडून मृत्यू पावला. करणी मातांनी यमराजाला विनंती केली, माझा मुलगा परत द्या. पण यमराज म्हणाले, जीवन मृत्यूचा नियम मी बदलू शकत नाही. मग करणी मातांनी एक वेगळाच मार्ग काढला. त्यांनी ठरवलं की त्यांचे सगळे भक्त, सगळे आप्त मरण पावल्यानंतर उंदरांच्या रूपात परत जिवंत होतील आणि पुन्हा माणसाच्या रूपात जन्म घेतील. म्हणजे कायमचं नष्ट होणं नाही, तर फक्त रूप बदललं. आणि तिथूनच या उंदरांना कब्बा म्हणून पवित्र मानलं जातं. हे कब्बे म्हणजे साधे उंदीर नाहीत. त्यांना अन्न द्यायचं, दूध द्यायचं आणि सर्वात खास म्हणजे त्यांनी ज्या अन्नाला स्पर्श केला तो प्रसादासारखा पवित्र मानला जातो. आणि जर एखादा उंदीर चुकूनही कुणाकडून मरण पावला तर त्याची भरपाई म्हणून सोन्याचा किंवा चांदीचा उंदीर देऊन करावी लागते. तुम्ही बेअरफूट म्हणजेच अनवाणी मंदिरात जाता आणि जर उंदीर तुमच्या पायावरून गेला तर तो मोठा आशीर्वाद समजला जातो. आता ही कल्पना ऐकायला थोडी विचित्र वाटते, पण या श्रद्धेमध्येच खरी ताकद आहे असं मानलं जातं. इथे हजारो काळे तपकिरी उंदीर आहेत, पण जर तुम्हाला एखादा पांढरा उंदीर दिसला तर तो आयुष्यभरासाठी भाग्यवान मानला जातो. कारण स्थानिक लोक मानतात की ते पांढरे उंदीर म्हणजे स्वतः करणी माता किंवा त्यांच्या मुलांचे अवतार आहेत आणि म्हणूनच लोक तासन तास थांबून त्या पांढऱ्या उंदराचं दर्शन घेण्यासाठी वाट पाहतात. अगदी त्याला पाहणं म्हणजे देवतेचा आशीर्वाद मिळाल्यासारखं असतं. आता आपण थोडं मंदिराच्या देखाव्याबद्दल बोलूया. मंदिरात सुंदर पांढरा संगमरवर, चांदीचे दार, नक्षीकाम आणि जुन्या राजपूत मुघल शैलीचं मिश्रण दिसतं. आतमध्ये करणी मातांची मूर्ती आहे आणि भोवती हे सारे उंदीर मोकळेपणाने फिरतात. खरं तर हे दृश्य पहिल्यांदा पाहणाऱ्याला धक्का बसतो, पण थोड्याच वेळात तुम्ही त्या भक्तिभावाच्या वातावरणात रंगून जाता. हे मंदिर सकाळी 4 वाजता उघडतं. चारण पुजारी मंगला आरती करतात. मग भक्त दूध, धान्य, खीर, गोड पदार्थ यांचे नैवेद्य आणतात. 2 प्रकारचे भेट असतात. द्वार भेट म्हणजे पुजाऱ्यांसाठी आणि कलश भेट म्हणजे मंदिराच्या विकासासाठी. उंदरांना दूध पाजलं जातं, गोड पदार्थ ठेवले जातात आणि भक्त त्यातला प्रसाद घरी घेऊन जातात.
नवरात्रीत तर इथे प्रचंड गर्दी होते. ओरण परिक्रमा नावाचा एक 42 किलोमीटरचा प्रदक्षिणा मार्ग आहे, ज्यातून लोक देवीच्या क्षेत्राला वंदन करतात. आता तुमच्या मनात एक प्रश्न येईल की इतके उंदीर, मग रोगराई नाही का? पण नाही, इथे उंदरांची विशेष काळजी घेतली जाते. त्यांना भरपूर अन्न, दूध दिलं जातं, त्यांच्या स्वच्छतेवर लक्ष ठेवलं जातं. आणि आश्चर्य म्हणजे इतक्या उंदरांच्या गर्दीत सुद्धा कुठलेही मोठे रोग पसरलेले नाहीत. भक्त याला करणी मातांचा आशीर्वाद मानतात. आणि हो, हे उंदीर सामान्य उंदरांसारखे पळून जात नाहीत. ते इथल्या वातावरणात अगदी माणसांसोबत राहतात, दिवसा बाहेर येतात, लोकांच्या अंगावर चढतात, पण कुणालाही घाबरत नाहीत. आज हे मंदिर फक्त राजस्थानच नाही तर जगभरात प्रसिद्ध आहे. परदेशी पर्यटक सुद्धा इथे येतात. काहींना हे सगळं पाहून भीती वाटते तर काहींना अद्भुत अनुभव. या मंदिरांचे नियम खूप आहेत, जसे की तुम्ही जोडे काढून आत जायचं, उंदरांना त्रास द्यायचा नाही, फोटो काढायचा असेल तर फी द्यायची. आणि हो, जर उंदरांनी खाल्लेलं अन्न तुम्हाला मिळालं तर भक्त ते प्रचंड भाग्य मानतात. जरी टुरिस्ट थोडे सावध असले तरी स्थानिक लोकांसाठी या गोष्टी पवित्र मानल्या जातात. करणी माता मंदिर हे फक्त एक धार्मिक जागा नाही तर राजस्थानमधील लोकांच्या संस्कृतीचा आणि ओळखीचा एक जिवंत वारसा आहे. इथल्या कथा, श्रद्धा आणि उंदरांशी असलेलं हे अनोखं नातं, हे सगळं मिळून हे मंदिर जगातलं एकमेव असं स्थान बनवतं जिथे माणूस आणि उंदीर एकत्र अगदी कुटुंबासारखे राहतात. तर ही होती करणी माता मंदिराची अनोखी कथा. इथल्या 20,000 उंदरांच्या सहवासात भक्त जे श्रद्धेने जगतात ते खरंच अद्वितीय आहे. तुम्ही कधी राजस्थानला गेला तर हे मंदिर नक्की पहा. कदाचित भाग्य तुमचं असेल आणि तुम्हाला तो शुभ पांढरा उंदीर दिसेल. ही कथा ऐकून तुम्हाला काय वाटलं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच भन्नाट चर्चेसाठी पाहत राहा viral charcha.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.